नमस्कार दर्शकांनो, सिटी न्यूजच्या या राजकीय चर्चासत्रामध्ये पुन्हा आपलं मी अजय शृंगारे स्वागत करतोय. आज नवीन पक्षाच्या नवीन पदाधिकारी म्हणजे यासाठी म्हणतोय की शहर काँग्रेस कमिटीच्या महिला शहर अध्यक्षपदी ज्यांची निवड झाली जयश्री वानखडे आपल्यासोबत या राजकीय चर्चा चर्चासत्रामध्ये जोडलेले आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं अभिनंदन, आपण अमरावती शहर काँग्रेस कमिटीच्या महिला अध्यक्ष झालेल्या आहेत.
हं.
महिला अध्यक्ष झाला आहे म्हणून आपल्याला एक पहिला पहिला प्रश्न आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये महिलांकरिता कोणकोणत्या समस्या आपल्याला प्रकर्षाने जाणवतात?
भरपूर अशा समस्या आहे की आता बऱ्याचशा ठिकाणी बघा की नारी न्याय म्हणजे महिलांना जो न्याय कुठल्या आपण स्लममध्ये पण बघा बऱ्याच समस्या आपण तिथपर्यंत पोहोचू शकलो नाहीत.
हं.
आता जेव्हापासून मी अध्यक्ष झाले काही महिला जुळायला लागल्यात की ताई आपल्याला हे काम करायचं आहे आमच्या, म्हणजे भरपूर काही अशा समस्या असतात की बघा सर्व्हिस लाईनच्या आहे किंवा बेरोजगारीच्या आहे, महिलांना काही काम नाही आहे, अपंग ज्यांची मुलं आहेत त्यांना शिक्षणापासून ते प्रल प्रलंबित आहेत, त्यांचे बरेचसे मुद्दे आहेत. आणि महिलांचं बघा तुम्ही कुठल्या कुठल्या महिला ज्या आहेत बऱ्याच क्षेत्रामध्ये महिला राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात, बऱ्याच क्षेत्रामध्ये महिला जोडलेल्या आहे, पण त्यांना कळत नाही वेळेवर की आपण आपल्यासाठी कुठे लढावं, कुठे जावं, त्या त्यांना न्याय देणारं कोणी नसतं आणि कुठ कुठपर्यंत आपण पोहोचावं आणि कोण आपल्या समस्या जाणून घेईल, कोण आपल्याला समस्येचं निराकरण करेल. तर या उद्देशाने भरपूर काही असे मुद्दे आहेत की आता पुढच्या दृष्टिकोनातनं जेव्हा आता लोकसभा झाली की आम्ही त्या मुद्द्यावर चांगल्या पद्धतीने मी काम करेल, कारण मला आता ही संधी मिळाली आहे, त्या संधीचं नवीन संधी आहे, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल.
नवीन संधी आहे. या देशामध्ये काँग्रेसने खूप वर्ष सत्ता भोगलेली आहे, केंद्रात म्हणा राज्यात म्हणा.
हम्म. हम्म.
काय वाटते तेव्हा पण सुद्धा महिलांच्या समस्या जाणवत होत्या, तेव्हा सुद्धा महिलांना रोजगार मिळाला का, की या भाजपा सरकारमध्ये महिलांच्या समस्या निकाल लागलेल्या आहेत?
हम्म. तेव्हा बघा आता दहा वर्ष इकडे भाजपची सत्ता होती, आधी काँग्रेस होतं, आम्ही होतो तेव्हा पण, परंतु तेव्हा एवढ्या समस्या नव्हत्या.
हं.
पण आता जेव्हा लोक सांगतायत की आम्हाला हा प्रॉब्लेम आहे इथे, कारण मुलं बघा शिक्षणापासून वंचित होऊन राहिलेत, कॉर्पोरेशनच्या शाळा बंद व्हायला लागल्या आहेत, मेळघाटातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे की कुपोषितांचा प्रश्न आहे ज्याची अजून विल्हेवाट लागली नाही, स्काय वॉक आहे, म्हणजे असे मोठे मोठे जे मुद्दे आहेत ते मुद्दे अजून ॲज it is आहेत, म्हणजे कुठेच काही या गोष्टीचा निर्णय लागलेला नाही की आपण दहा वर्ष अमरावतीच्या सत्तेमध्ये असून आणि आपण केंद्रातून त्या गोष्टी आणू शकत होतो, मोठ्या मोठ्या लोकांना सांगत होतो, पण अजूनही त्याचं कुठेच काही आपण बघा रेल्वे वॅगन कारखाना आहे तो तिथेच आहे, विमानतळाची अजून कुठेही काही आपण मोठमोठे वचनं लोकांना दिलीत, जेव्हा सत्तेत आपल्याला यायचं होतं तेव्हा आपण लोकांसमोर या सगळ्या गोष्टी मांडल्यात, पण आल्यावर आपण त्यावर काहीच काही केलेलं नाही.
हं. हं.
आपण महिला, दुसरीकडे नवनीत राणा महिला, कशा नजरेने पाहता आपण?
हम्म. महिला, आम्ही महिला तर चांगल्याच नजरेने बघू, परंतु काम करण्याची जी पद्धत असते त्या पद्धतीने थोडं जर चांगलं वागलं तर प्रत्येकीला काय असतं, मान सन्मानाच्या प्रत्येक महिला भुकेल्या असतात, त्यांना थोडा मान सन्मान दिला की अजून चांगलं वाटतं. मला हेच वाटतं की फक्त मान सन्मानाने तुम्ही वागावं महिलांसाठी, महिलांमध्ये, एवढंच मला वाटतं.
आपल्याला काय वाटतं, वागल्या नसेल त्या?
ते तर आता सांगतीलच, मी तर काही यापुढे म्हणजे नाही, महिला तेच म्हणते मी तुम्हाला, कारण
नाही, आपण महिलांबद्दल म्हटलं. नवनीत राणांनी खूप मोठा विकास केला अमरावती जिल्ह्याचा, बेलोऱ्याचं त्यांनी सुद्धा विमान उड्डाण घेणार आहे, त्यांनी सुद्धा आता पत्र सुद्धा दोन महिन्यानंतर मेळघाटामध्ये विकास केला आहे म्हटलं आहे, मेडिकल कॉलेज अमरावती जिल्ह्यात आणणार, पत्रव्यवहार केंद्र सरकारसोबत केलेला आहे.
हम्म, हम्म. पण मला सांगा, हम्म, हम्म, हम्म.
काय वाटते आपल्याला?
तो व्यवहार फक्त तिथपर्यंत तुम्ही मांडलेला आहे, तो कागदोपत्री केलेला आहे, पण अजून ते अंमलात आलेलं नाही आहे. जेव्हा आपण येऊ, विमानतळ तयार झालंय, पण जेव्हा उड्डाण भरू तेव्हा आपल्याला रिअल वाटेल की नाही अमरावतीचा विकास झालाय, लोक यायला लागली.
हम्म.
आपल्याला कुठेही जायचं असेल तर आपल्याला नागपूरवरून जावं लागतं.
बरोबर.
तर एवढे मोठे नेते मंडळी आपल्या अमरावतीमध्ये आहे, खासदार होऊन गेले, राष्ट्रपती होऊन गेल्या, आमदार होऊन गेले, राज्यमंत्री होऊन गेले, पण त्या काळामध्ये आम्ही बरेचसे, मी प्रतिभाताई पाटील जेव्हा राष्ट्रपती होत्या, रावसाहेब शेखावत आमदार होते, सुनील भाऊ पण आमचे आमदारच आहेत होते. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगते की हा उड्डाण पूल जो आहे हा सुनील भाऊच्या नेतृत्वामध्ये तेव्हा त्यांनी विकास पुरुष म्हणून त्यांना पण म्हटलं जातं, त्यांच्या नेतृत्वामध्ये झालेला आहे.
हम्म.
आणि प्रतिभाताई राष्ट्रपती होत्या, प्रतिभाताईंनी बघा अमरावती शहर हे रेल्वेच्या नकाशावर नव्हतं, म्हणजे रेल्वे नव्हतीच. आपल्याला बडनेरा जे होतं बडनेराला उतरावं लागायचं, जेव्हा आपल्याला बाहेरची लोकं विचारायची तेव्हा आपण बडनेरा सांगायचं, म्हणजे आपलं अमरावतीचं नाव नव्हतं. प्रतिभाताईंनी आपल्याला ती एक ओळख निर्माण करून दिली की अमरावती रेल्वेच्या नकाशावर आलं, त्यामुळे आपण रेल्वेमध्ये प्रवास करायला लागलो.
बरोबर.
आता ग्रामीण असो शहर असो, आपण त्या माध्यमातून सगळे अमरावतीतनं प्रवास करतो आहे रेल्वेचा.
आपण शहरामध्ये काँग्रेसचे बळवंत वानखडेंचा प्रचार करीत आहात, वेगवेगळ्या रॅलीमध्ये सहभागी होत आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
आपण महिला शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष म्हणून आपण नियुक्त झाले आहात.
हम्म, हम्म.
कसा प्रतिसाद मिळत आहे आपल्याला?
प्रसिद्ध म्हणजे प्रसिसा प्रतिसाद तर आम्हाला खूप चांगला आहे, कारण जिथे जातो तिथे बघतोय की आम्ही बळवंत भाऊलाच वोट करणार. म्हणजे तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही, आम्ही रॅली घेऊन जातोय, तुम्ही लोक पण आमच्यासोबत असता, बघता तुम्ही की लोक स्वतःहून प्रचाराला येत आहे की आम्ही आम्ही सर्व कार्यकर्त्या महिला आहे जोडलेल्या, कुठल्या किंवा या गटाच्या वीस त्या गटाच्या वीस अशा महिला आमच्यासोबत नाहीये.
हम्म.
प्रामाणिक काम करणारी लोक आमच्यासोबत आहे. वेळ मिळाला की हळूहळू हळूहळू तेच लोक आमच्या रॅलीमध्ये येतात आणि सगळे जुळत जातात. कोणाला आम्हाला बोल फक्त एक मेसेज असतो की या या दिवशी ही रॅली आहे, बरोबर सगळे येतात आणि आमची अशी पदयात्रा चालू असते.
अमरावती शहरामध्ये अंबागेटच्या आतमध्ये काढण्यात आलेली आपल्याच उमेदवाराची रॅली भव्य अशी दिसून आली, महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून आली, त्याचं कारण काय असेल?
हम्म, हम्म. कारण तुम्हाला सांगते, विलास भाऊंचं काम खूप चांगलं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं प्री प्लॅनिंग काम असतं त्यांचं आणि खूप चांगलं काम आहे.
हम्म.
आम्ही त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करतो. विलास भाऊंनी म्हणजे कधीच हे नाही आणि कामामुळे लोक येतात की नाही विलास भाऊंच्या एरियामध्ये ही रॅली आहे, त्यामुळे त्या महिला स्वतःहून या रॅलीमध्ये सहभाग झाल्या. आणि बाहेरच्या आम्हीच काय विलास भाऊच्या प्रभागातल्याच नाही, इतर पण महिला तिथे आल्यात. म्हणजे आमच्या एरियातल्या पण महिला तिथे होत्या, बाकीच्या एरियातल्या महिला पण तिथे होत्या, म्हणून ती रॅली खूप छान झाली. महिला जास्त त्या रॅलीमध्ये तुम्हाला दिसायला लागली.
एकीकडे महाविकास आघाडी तर विरुद्धात महायुती, काय वाटतं आपल्याला महाविकास आघाडीचे संपूर्ण नेते बळवंतांच्या पाठीशी राहणार की महायुतीच्या उमेदवार नवनीत राणासोबत त्यांच्या पक्षातील भाजपाचे पदाधिकारी सोबत राहणार, काय वाटतं आपल्याला?
हम्म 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 त्यांचे तर ते त्यांच्या सोबत राहते, पण आम्ही सदैव जे आमच्या पक्षाचे नेते आहेत ते तर बळवंत भाऊंसोबत राहणारच.
हम्म. अच्छा. अ, अमरावती जिल्ह्यामध्ये रोजगारीचा प्रश्न सुद्धा, मेळघाटचा प्रश्न सुद्धा, काय वाटेल आप-, आपल्याला की आपलं उमेदवार बळवंत वानखडे निवडून आल्यानंतर खरोखर जनतेची समस्या निकाल लावणार का?
हम्म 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 लावतील ना, कारण त्यांना सर्वसामान्यांतून निघालेला माणूस आहे, त्या गोष्टीची त्यांना जाण आहे. मातीपुत्र आहे, शेतकरी पुत्र आहे. शेतीचा सगळ्यात मोठं बघा, शेतमालाला भाव मिळाला काय, सोयाबीनला भाव मिळाला का, कापसाला भाव मिळाला का?
हम्म, हम्म,
जे जी स्थिती दोन हजार चौदा पासून होती ती आता पण ती स्थिती आहे.
हम्म,
शेतकरी बिचारा आत्महत्या करतो आहे, त्याची कर्जमाफी झाली का? हा सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे. तेव्हा दोन हजार चौदाचं जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा काळा पैसा आम्ही परत आणू, आला का तो? प्रत्येकाच्या खात्यामध्ये दीड लाख रुपये जमा झाले का? ते आणि रोजगाराची सगळ्यात मोठी मुलांची जी आहे, आम्ही दोनशे कोटी रोजगार मुलांना देऊ, रोजगार शंभर हजार तरी रोजगार मिळाला का?
हम्म.
आता दोन एक दीड महिन्यापूर्वी सगळ्यात मोठी पेपर फुटीची समस्या जी झाली, सिटीलँडला जे पेपर झालेत त्याबाबत तुम्हा सगळ्यांना पण माहिती आहे. पण त्यावर त्यांनी तेव्हा त्या सत्तेत होत्या, त्यांनी काही केलं का? केसेस झाल्या का? मुलं बघताय एवढं रात्रंदिवस शेतकऱ्याची मुलं असो, कारण त्यांना फॉर्म भरायला पण पैसे नसतात, ते इकडनं तिकडनं पैसे गोळा करून आपली फॉर्म भरतात आणि परीक्षेला बसतात, रात्रंदिवस अभ्यास करतात. त्यांची मनस्थिती काय झाली असेल? कारण प्रत्येकाला वाटते संधी आपल्याला मिळाली आहे, जागा असतात शंभर आणि फॉर्म असतात लाखो, त्यातही ते विद्यार्थी उतरतात. पण जेव्हा ही अशी वेळ येते ते विद्यार्थ्यांनी करावं काय?
आनंदराज आंबेडकर बाबासाहेबांचे नातू सुद्धा रिंगणात उभे आहेत.
हम्म
रिपब्लिकन सेना वंचितने पाठिंबा दिला, दुसरीकडे एम I एमने त्यांना पाठिंबा दिला आहे.
हम्म
काय वाटतं आपल्याला मतता मतांची विभागणी या ठिकाणी या राजकारणात या इलेक्शनमध्ये बळवंताची मत विभाजन होणार नाही का?
नाही, बिलकुलच नाही, बिलकुलच नाही होणार. कारण माहिती आहे का, बळवंत भाऊ हे काय आहे हे लोकांना माहिती आहे. सर्वसामान्यातल्या जमिनीवरून आलेला माणूस आहे तो, हे जनतेला माहिती आहे, म्हणून जनता त्यांच्या पाठीशी आहे.
हम्म.
आणि बाकीचं तर मला काही बोलायचं नाही, पण निश्चितच विजय आमचा आहे हे नक्कीच तुम्हाला सांगते.
कोणते मुद्दे घेऊन जनता आपल्याला विजय करेल?
शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, कर्जमाफीचा मुद्दा आहे, बेरोजगारीचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे, जो सर्वात मोठी महिलांची जी समस्या असते अन्न वस्त्र निवारा, जी सुरुवात महिलांची जी घरापासून असते, गॅस सिलेंडर या यामध्ये किती वाढ झाली आहे, डाळी धान्य तेल यामध्ये किती वाढ झाली आहे, ती बिचारी घर कसं चालवणार, ही ही सर्वात महत्त्वाचे मुद्दे घेऊन जेव्हा आम्ही पुढे जाऊ नक्कीच.
हम्म. हम्म. शेवटचा प्रश्न घेतो, अबकी बार चारसो पार हा नारा भाजपाचा यशस्वी होणार की नाही?
हम्म. तो त्यांनी दिलेला नारा आहे.
हम्म.
जेव्हा जनता आम्हाला जनता आम्हाला उत्तर देईल तेव्हा आम्ही आमचा नारा देऊ.
तुमचा नारा काय?
आम्ही आम्ही आमचा नारा आम्ही तुम्हाला सध्या सांगणार नाही, पण आम्ही नारा देऊन
नाही, आता निवडणूक होऊ घातलेली आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे, तरी नारा असेल, पण जनतेमध्ये काय असं नारा असेल आपला की काँग्रेसला मतदान करायचं?
काँग्रेस जवळपास पंचवीस वर्षापासून बघताय अमरावती शहरामध्ये काँग्रेसचा खासदार इथे झालेला नाही, त्यामुळे पंचवीस वर्षानंतर आम्हाला ही संधी मिळाली आहे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही या संधीचं नक्कीच सोनं करू, कारण कुठे कुठे काही बरेचसे मुद्दे आहे ते आता सांगण्यापेक्षा जेव्हा संसदेत आम्ही जाऊ, लोकांचे प्रश्न राहतील, प्रत्येक एरियातून वेगवेगळे प्रश्न येतील, लोकांच्या समस्या राहतील, त्यांचं निराकरण करून आमचे बळवंत भाऊ कशा समस्या मांडतील, त्यानंतर आम्ही कशा पद्धतीने लोकांना फेस करू आणि नक्कीच त्या लोकांना न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
शेवटचा प्रश्न घेतोय, अमरावती जिल्ह्यामध्ये कोणत्या विधानसभा क्षेत्रातून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांना सर्वाधिक मत मिळणार? आपला अभ्यास असेल, आता आपण शहराध्यक्ष नियुक्त झालेले आहेत, आपण खूप मोठ्या प्रचार यंत्रामध्ये असणार, अनुमान अनुमान असेल आपला अभ्यास थोडा.
नाही, प्रचार यंत्रणेमध्ये तर मी म्हणजे संघ अनुमान आहे, मी संघटनेमध्ये जवळपास पंधरा वर्ष झाले काम करते आहे, पण मला अगदी वेळेवर ही संधी मिळाली तर अमरावती शहरातनं तर नक्कीच त्यांना चांगलं मतदान मिळेल.
बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच जयश्री वानखडे ज्या अमरावती शहर काँग्रेस कमिटीच्या नवनियुक्त महिला शहराध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे, त्यांनी सुद्धा आपल्यासोबत संवाद साधलेला आहे लोकसभा राजकीय या चर्चासत्रामध्ये. काही आपण महत्त्वाचा वेळ आम्हाला दिलेला आहे. दर्शकांनो, पुढील टप्प्यामध्ये पुन्हा आपल्यासोबत मी जुळणार आहेत आणि असंच आपण या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या राजकीय चर्चा चर्चासत्रामध्ये पुन्हा नवीन भावनेसोबत त्यांची भूमिका काय, अमरावतीचं राजकारण कसं असेल हे सुद्धा आपल्यापर्यंत आम्ही सोबत संवाद साधणार आहेत.
धन्यवाद.
तोपर्यंत पाहत राहा सिटी न्यूज.